आपण लहान मुलींसाठी लोटसचं पॅन्डल बनवणार आहोत, त्याच्यासाठी पण आपल्याला तार लागणार आहे. हे लोरेल्स लागणार आहे, झुमके राहतात ते मोत्याचे. काही मोती घेतले ते, काही लोटसचे घेतले ते, क्रिस्टल घेतले ते आहे ग्रीन कलरचे, आणि हे जे आपले लुक बनवण्यासाठी जे आहे हुक हे घेतले ते. तुम्हाला अंदाज नसेल येत तर आहे ना, इथे हे खाचा असतो, ह्या खाच्यातून इथपर्यंत एक राऊंड झाला आणि हा सेम दुसरा राऊंड, आणि इथं काय करायचं, स्टॉप करायचं आणि कटरनी कट करायचं. मी या ठिकाणी लोटस चेंज केले ते, कारण की ह्या लोटसला मागून एक खाचा असतो असे, आणि ह्या लोटसला वेगळे खाचे असतात, असे दोन वेगवेगळ्या प्रकारचे खाचे राहतात. तर हे कसं नथ मेकिंगला वगैरे यूज होतात, त्यासाठी मी घेऊन आले होते, पण ते म्हणजे असे आरपार जातात. तर आपल्याला इथं ह्या अशा लोटसची गरज नाही आहे, इथे आपल्याला ह्या अशा लोटसची गरज आहे, जे की असे बसायला हवेत आपल्याला. त्यासाठी मी हे चेंज करून हे गोल्डनवाले वापरते. माझ्याकडं होते अवेलेबल, मी पाहिल्यानंतर कळालं की नाही आता हे आपल्याला शक्य नाही आहे इथं घेणं, म्हणून या ठिकाणी काय करायचं, साईडने आपल्याला घालून घ्यायचं आहे बरोबर सेंटरला. लहान मुलींना 2 राऊंडचे बरोबर होतात, त्यामुळं लहान मुलींना 2 राऊंडनीच घ्यायचं, म्हणजे याच्यातून 2 राऊंड काढून घ्यायचे. याला काही नंबर वगैरे नसतो, याचा सेंटर घ्यायचा. याच्यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला गोल्डन मनी टाकायचं आहे, एक छोटासा क्रिस्टल टाकायचा आहे आणि पुन्हा गोल्डन मनी एकाच याच्यात आपल्याला ओवून घ्यायचे तिथे. सेम आपण दुसऱ्या बाजूला गोल्डन मनी, गोल्डन मनी, ग्रीन कलरचा मनी घ्यायचा आहे, पुन्हा एकदा गोल्डन मनी. सेम आपण ओवून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूला पण तसंच ओवून घ्यायचं आहे, गोल्डन क्रिस्टल आणि गोल्डन.
सेंटरला बरोबर मधोमध घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं तुम्ही साईडला वेगळे पण टाकू शकता. आणि पुन्हा आपल्याला आता काय करायचं आहे, स्टॉपर टाकायचे 2. मी 2-2 स्टॉपर टाकून घेतले ते. सेंटर काढायचं आहे पुन्हा एकदा. सेंटर काढून घेतल्यानंतर स्टॉपरनी त्या स्टॉप करून घ्यायचे आपल्याला. आता मुलीचं गळ्याचं अंतर बघून तुम्ही घ्यायचे. मी 3 इंचावरती घेते, 2 इंचावर घेतलं तरी चालेल. मुलगी किती छोटी आहे त्यानुसार तुम्ही ते घेऊ शकता. तुमच्या अंदाजाने तुम्ही कमी जास्त ते करू शकता. मी इथं 3 बोटाचं अंतर ठेवलेलं आहे आणि स्टॉप करायचे आहे आपल्याला स्टॉपर. झालं हे स्टॉप. यानंतर पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, एक गोल्डन मणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर एक क्रिस्टल मणी, गोल्डन मणी आणि त्याच्यानंतर लोटस. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला गोल्डन मणी, क्रिस्टल मणी आणि त्यानंतर पुन्हा गोल्डन मणी ओवून घेतलेला आहे. आणि पुन्हा एकदा आता स्टॉपर घ्यायचं आहे आपल्याला. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, 2 स्टॉपर टाकायचे ते.
तर या ठिकाणी काय करायचं आता आपल्याला हुक लावून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला स्टॉपर लावायचं आहे. सेम आता इकडं पण आता आपल्याला गोल्डन मनी होऊन घ्यायचं आहे. क्रिस्टल, गोल्डन मनी, एक लोटस, गोल्डन मनी, क्रिस्टल आणि गोल्डन मनी. यानंतर आपल्याला दोन स्टॉपर होऊन घ्यायचे ते याच्यामध्ये. एक स्टॉपर हातात धरून याला फोल्ड करून घ्यायचे. त्यानंतर स्टॉपर आपल्याला स्टॉप करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राची तार जी आहे ती कट करून घ्यायची. यानंतर आपल्याला हे जे आपण सैल राहिलं आहे ते पण आपल्याला स्टॉप करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं हे तयार झालेलं आहे. आत्ता याला काय करायचं आहे, हे जे आपले लोरियल्स आहे हे त्याला लावायचे, ते त्याला जंप रिंग बोलतात. ती रिंग माझ्याकडे नाही आहे, तर मी ज्यावेळेस बनवायचं असतं त्यावेळेस ही मी 20 गेजची तार वापरते आणि त्यांनीच ती तयार करते. त्यामुळं ती काय माझ्याकडे नाही आहे. तुम्ही जर नथ मेकिंग नसेल करत तर तुम्ही तार घ्या विकत, सॉरी तार नका घेऊ विकत, तुम्ही डायरेक्ट जंप रिंग घ्या, डायरेक्ट रिंग भेटती. नोज पकड घ्यायची ही आणि याने आपल्याला बनवायचे.
राऊंड शेप बनवायचा आहे, थोडासा मोठा बनवायचा आहे आपल्याला. नंतर कट करता येतो, थोडासा एक्स्ट्रा कट करून घ्यायचा आहे. असे 3 बनवून घ्यायचे ते आपल्याला. ह्या ठिकाणी हे ओपन करून घ्यायचे हे असं. ह्याच्यात 3 ते 4 आपल्याला जम्परिंग ॲड करायचे ते. या ठिकाणी आपण 3 ते 4 ॲड केलेलं आहे, 4. आता हे ह्या नेकलेसला खालची बाजू आहे शेवटची, त्याला हे लावून घ्यायचे. असं लावून घ्यायचे आपल्याला. तिन्हीला आपण सेम तसंच लावून घ्यायचे. अशा प्रकारे मी सगळं लावून घेतलेलं आहे.